राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीच्या दोनशे पस्तीस जागा निवडून आल्या, तर महाविकास आघाडीला पन्नासचा टप्पा देखील गाठता आला नाही. एकतर्फी बहुमत मिळून देखील महायुतीचा अद्याप मुख्यमंत्री ठरलेला नाही. आज रात्री पुन्हा राजधानी दिल्लीत घडामोडींना वेग येणार असल्याचं चित्र आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. निकालानंतर एकनाथ शिंदे गटानं आपलाच मुख्यमंत्री असायला हवा अशी भूमिका मांडली. महायुतीनं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात विधानसभेची निवडणूक लढवली. तसंच मागील अडीच वर्षात एकनाथ शिंदे यांनी राज्याचा कारभार मोठ्या कुशलतेनं हाकल्याचं सांगत शिंदे हेच मुख्यमंत्री हवे अशी भूमिका शिंदे गटानं मांडली. पुढे एकनाथ शिंदे हे देखील नाराज असल्याचं बोललं गेलं. नंतर शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून स्वतःहून माघार घेतली. त्यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपची जी भूमिका घेईल ती आपल्याला मान्य असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे शिंदे यांचं नाव पिछाडीवर पडलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा दावा बळकट असल्याचं बोललं गेलं. तसंच फडणवीस यांच्या नावासाठी आर एस एस देखील आग्रही असल्याच्या बातम्या समोर आल्या. यामुळे फडणवीस यांचा दावा भक्कम मानला जात होता. पण अचानकपणे मुरलीधर मोहोळ यांचं नाव पुढं आलं. त्यांनी देखील आपण मुख्यमंत्री पदासाठी शर्यतीत नसल्याचं ट्विटरवरून जाहीर केलं. भाजप मराठा चेहऱ्यांसाठी आग्रही असल्याच्या चर्चा सुरू आहेत. या विषयासंदर्भात अमित शाह यांनी विनोद तावडे यांच्याशी सखोल चर्चा केल्याचं देखील बोललं गेलं. अजित पवार हे दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. यामुळे पुन्हा चर्चांना ऊत आलाय. यात मुख्यमंत्रीपदी अचानक पवार यांच्या नावाची वर्णी लागू शकते का, अशी चर्चा सुरू झाली आहे. रात्री दिल्लीत काय घडतं यावर सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. असं असलं तरी भाजपच्या गोटातून मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीसांचा दावा भक्कम असल्याचं बोललं जात आहे.